विद्यार्थी मित्रांनो नमस्कार. मराठी साहित्य या विषयाच्या अनुषंगाने आपल्याला जो अभ्यासग्रंथ अभ्यासक्रमाला आहे तो म्हणजे लीळाचरित्र एकांक. लीळाचरित्र एकांकामध्ये श्री चक्रधर यांचं चरित्र जे आहे ते आठवणीच्या रूपामध्ये माहीमभटाने संकलित केलेलं आहे. अशा या ग्रंथाचे संपादक डॉक्टर शंभू तुळपुळे आहेत. आज आपण जे काही पुढील ज्या काही आतापर्यंत ज्या काही लिया आपण बघितलेल्या आहेत त्याच्या पुढे आपण आता पुढील आठवणींचा आपण मागोवा घेणार आहोत. तेव्हा मी आजच्या या व्हिडिओमध्ये डॉक्टर Pravin Gharpure आपणा सर्वांचं मनपूर्वक इथे स्वागत करतो. विद्यार्थी मित्रांनो, यापूर्वीच्या ज्या आपण काही लिया बघितलेल्या आहेत त्यामध्ये आपण रायरी पाणीपात्र, कुंडीराजे दर्शन, अरण्य महिष रोषहरण, व्याघ्रपिली खेळविणे, ठाकूर भार्या पुत्रदान, गोविंदस्वामी स्थिती अशा प्रकारच्या ज्या लिया आहेत त्या लिया आपण मागच्या तासाला बघितल्या. आता यानंतर आपण आजच्या या व्हिडिओमध्ये पुढील ज्या पाच लिया आहेत त्या पाच सहा लियांचा आपण मागोवा घेणार आहोत. त्यावेळेला मात्र माहीमभटांनी ज्या चक्रधरांच्या संदर्भामध्ये एकांकातील आठवणींचं संकलन केलं त्या संकलन केलेल्या आठवणींचा आपण या ठिकाणी उजाळा आणि इतकंच नव्हे तर त्यांचं जे काही एकांकातलं जीवन होतं ते जीवन आपण या ठिकाणी बघणार आहोत. विष्णुस्वामी घुटिका सिद्धिकथन असं हे पुढील एक लियेचं नाव आहे. आणि विष्णुस्वामी घुटिका सिद्धिकथन या प्रसंगामध्ये नेमकं कुठला प्रसंग घडला, काय घटना घडलीत, यावरती माहीमभटांनी कसं भाष्य केलं हे हे आपण या ठिकाणी बघणार आहोत. भक्तजनी पुसले, भक्तजनांनी विचारलं, काय विचारलं, हा जी विष्णुस्वामीसी एसनी उपाधी कायसी, विष्णुस्वामीला अशा प्रकारची जी काही सिद्धी प्राप्त झालेली आहे ती सिद्धी कशी काय प्राप्त झालेली आहे, इतकं ज्ञान त्याला कसं प्राप्त झालेलं आहे. सर्वज्ञ म्हणतले तर काय, त्या ते घुटिका सिद्धी होती, त्याच्याजवळ काय होती, घुटिका सिद्धी होती. आपल्याला माहीत आहे की सिद्धी वगैरे कोणाला प्राप्त झाली तर मग मात्र काय, तो आपलं ज्ञान जे आहे, आपल्या ठिकाणी असणारी जी कला आहे, तो काही चमत्कार आहेत, अशा प्रकारच्या गोष्टी मात्र इतर लोकांना दाखवण्याचा प्रयत्न करत असते. तर तशाच प्रकारची जी काही एक सिद्धी होती ती सिद्धी मात्र कोणाजवळ होती, त्या विष्णुस्वामीजवळ होती. विष्णुस्वामी आपल्याला माहीत आहे, मागच्या तासाला आपण बघितलेलं आहे की गोविंदस्वामीचे ते गुरु होते आणि इतकंच नव्हे तर त्यांना आपल्या गुरुविषयीचा गुरुत्वाचा अहंकारही होता. त्यावेळेला मात्र नृसिंहाच्या नृसिंहाच्या रूपामध्ये जाऊन स्वप्नामध्ये त्याला मात्र काय तशा प्रकारचं त्याचं अहंकाराचं हरण म्हणा किंवा त्याचं निरसन म्हणा ते सुद्धा मात्र चक्रधरांनी केलेलं आहे. तो प्रसंग आपण मागच्या तासाला बघितलेला आहे. तोच विष्णुस्वामी आता काय तर त्याच्याकडे घुटिका सिद्धी होती, त्या घुटिका सिद्धीचा उपयोग तो कसा करायचा त्याचा वृत्तांत जो आहे तो या लिहिमध्ये आपण बघतो आहोत. घुटिका तोंडी घाली ती, आता तोटी घुटिका जी होती ती घुटिका तोंडामध्ये ठेवून द्यायची आणि उत्पन्न करती आणि आकाशामध्ये संचार करायला सुरुवात करायची, उड्डाण करायची.
आता उड्डाण केल्यानंतर काय करीते, आपुलिया शिष्याच्या ठाया जाती. काय करत होते, आता उत्पवन केलं की मग मात्र ते तिथून नाहीसे होऊन जायचे, कोणाला दिसत नव्हते. कशामुळे दिसत नव्हते ते, तर त्यांच्या तोंडामध्ये असणारी जी घुटिका सिद्धी होती त्या सिद्धीमुळे मात्र ते कोणालाच दिसत नव्हते. म्हणून त्याचा परिणाम किंवा त्याचा उपयोग म्हणून ते काय करायचे, तर ते करायचे आपुलिया शिष्याच्या ठाया जाती. आपले जे काही शिष्य आहेत त्या शिष्यांकडे ते जायचे आणि गेल्यानंतर मात्र काय, कडवसा राहती आणि त्यांच्या आजूबाजूला तिथे राहून मात्र काय तर तयाचे एकांतीचे बोलणे ऐकती. आणि मग मात्र आपल्या शिक्षक जे शिष्य आहे त्या शिष्यांकडे गेल्यानंतर त्यांचे एकांतातले बोलणं ऐकणं आणि ते ऐकून मात्र एरी दिसी त्यापुढे सांगती. आणि मग मात्र काय तर त्यांचं एकांतातलं बोलणं ऐकलं की दुसऱ्या दिवशी मात्र त्याच शिष्यांना ते दुसऱ्या दिवशी सांगायचे. आता सांगत असताना काय म्हणायचे, तू ब्राह्मणीसी ऐसा बोलिलासी, तुझी ब्राह्मणी तुसी ऐसी बोलली, तू तुझ्या पत्नीला असं असं बोललास, तुझी पत्नी तुला मात्र अशी अशी म्हणाली, असं मात्र सांगितल्यानंतर ऐशी खुणा सांगती, अशा प्रकारच्या काही खुणा सांगत होते. येतुलेने तयाशी आश्चर्य होय. आणि मग त्या शिष्याला मात्र असं वाटे की आपले गुरु मात्र काय अंतर्ज्ञानी आहे, त्यांना मात्र काय झालेलं आहे, आपण त्यांच्यासमोर काहीच माहीत, आपण त्यांच्यासमोर नसताना आपण जे बोललो ते त्यांना सगळं कळतं, सगळं माहिती आहे. अशा प्रकारे मात्र त्या शिष्यांना वाटायचं, त्यांना आश्चर्य व्हायचं. आणि असंही आश्चर्य होत असताना मग त्यांना वाटायचं, काय वाटायचं, हे सामान्य नव्हती, आपले गुरु म्हणजे विष्णुस्वामी हे काही सामान्य माणूस नाही आहेत, तर ते काय आहेत, फार मोठे दिव्य माणूस आहेत. इतकंच नव्हे, त्यांच्याकडे असणारी ज्ञानशक्ती जी आहे ती अपार आहे. अशा प्रकारचा एक विचार जो आहे तो शिष्यांच्या मनामध्ये निर्माण व्हायचा. येणे तयाची श्रद्धा वाढली आणि याच्यामुळे मात्र काय झालं की त्या विष्णुस्वामीविषयी ल आपल्या शिष्यांच्या मनामध्ये, लोकांच्या मनामध्ये श्रद्धा निर्माण झाली. मग पर्वणी एकी आली आणि मग एक दिवस काय झालं की पर्वणी म्हणजे एक असा महोत्सव जो आहे, एक मोठा असा सण जो आहे तो त्या ठिकाणी असताना मात्र तिथे काय तर लोकांचे आश्चर्य दाखवावे म्हणून एक घुटिका तोंडी घालून उत्पन्न केले. आणि मग मात्र काय की सर्व एका उत्सवाच्या निमित्तानं सगळे लोक एकत्र जमलेले होते आणि जमले असताना मात्र त्यांना असं वाटलं की आता ह्या जमलेल्या लोकांना आपण काहीतरी चमत्कार दाखवायला पाहिजे, म्हणून मात्र त्यांनी पुन्हा तशीच घुटिका आपल्या तोंडामध्ये ठेवली आणि तोंडामध्ये ठेवून मात्र उत्पवन केले. उत्पवन केले म्हणजे उड्डाण केले. उड्डाण केल्यानंतर मात्र तव शिंक आली आणि मग मात्र वरती उडायला लागलेत. आणि असं असताना मात्र काय झाली, त्यांना शिंक आली आणि शिंक आल्यामुळे काय झालं तर आणि घुटिका तोंडची पडली. आणि मग मात्र काय, तोंडामध्ये असणारी घुटिका जी होती की ज्याच्या भरोशावरती ते उत्पन्न करत होते तीच मात्र खाली पडली. आणि खाली पडल्यानंतर मात्र काय झालं तर पोरू पाणीयातू पडला म्हणून पाऊ मोडला. आणि म्हणून च चक्रधर सांगतात, की असा हा प्रसंग जो आहे या प्रसंगामध्ये तो पाण्यामध्ये पडला. कोण पडला? विष्णुस्वामी. विष्णुस्वामी वरती उप उत्पन्न करत असताना मात्र जेव्हा त्याच्या तोंडातून घुटिका सिद्धी खाली पडली त्यावेळेला मात्र तो सुद्धा मात्र वर राहू शकला नाही, तो सुद्धा खाली येऊन पडला. पण खाली पडला असताना मात्र तो जमिनीवरती न आदळता तो पाण्यामध्ये पडला आणि पाण्यामध्ये पडला म्हणून फक्त पाय मोडला, अन्यथा जर तो पाण्यामध्ये पडला नसता तर कदाचित प्राणांतिक त्याला अगदी मात्र जावं लागलं असतं. अशा प्रकारचा मात्र वृत्तांत जो आहे तो वृत्तांत आपल्याला विष्णुस्वामी घुटिका सिद्धी कथन या लीळेमध्ये आपल्याला बघायला मिळतो. म्हणजे एकंदरीत आपल्याला एक असं दिसतंय की चमत्कार करणारे असे जे विष्णुस्वामीसारखे जे लोक होते त्यांनासुद्धा मात्र धडा शिकवण्याचं काम आपल्याला चक्रधरांनी इथे केलेलं आपल्याला दिसतं. म्हणजे एकंदरीत आपल्या शिष्याविषयीचा अभिमान बाळगण्याऐवजी दुराभिमान बाळगणं अशा प्रकारची गोष्ट जेव्हा जिथे जिथे घडतं त्या त्यावेळेला मात्र तशा प्रकारची त्यांना शिक्षा करणं किंवा इतकंच नव्हे तर त्यांची कानउघाडणी करणं ह्या सगळ्या ज्या गोष्टी आहेत त्या सगळ्या गोष्टी आपल्या कृतीतून मात्र चक्रधर करताना दिसतात. यानंतरची उभये वऱ्हाडिक करणे. आता वऱ्हाडिक म्हणजे लग्नप्रसंगी एकत्र येऊन मात्र कशाप्रकारे त्या लग्न विवाह प्रसंगामध्ये ते सा सामील व्हायचे याचा वृत्तांत जो आहे तो वृत्तांत आपल्याला या लीळेमध्ये बघायला मिळतो. गावी एकी सेवंतीय वऱ्हाड राहिले असे. गावामध्ये आपल्याला एक असं दिसतं की एक वऱ्हाड जे आहेत म्हणजे असे वऱ्हाड आलं आणि वऱ्हाड आल्यानंतर त्या वऱ्हाडामध्ये ते सामील झालेत. वऱ्हाड म्हणजे काय? लग्नप्रसंगी गोळा झालेले लोक. त्या वऱ्हाडामध्ये मात्र काय, आता वराकडचं म्हणजे वरपक्षाकडचं वऱ्हाड आणि वधूपक्षाकडचं वऱ्हाड असे दोन्ही वऱ्हाड त्या ठिकाणी होते. आणि मग मात्र काय, तयातू गोसावी बीजे केली. तर पलीकडच्या गावातलं जे वऱ्हाड होतं म्हणजेच वर वधूपक्ष वरपक्षाकडचं ते गावाच्या सीमेपर्यंत आलेले होते आणि सेवंतीये वऱ्हाड आ राहिले असे. आणि मग मात्र त्या सीमेवरती असताना मात्र त्या वऱ्हाडामध्ये त्यांनी प्रवेश केला. बैसले गोसावीचे वऱ्हाडी त्या सावमी आलेत. आणि मग मात्र काय, गावीचे वऱ्हाडी त्या सावमी आले आणि गावातले जे वधू पक्षाकडचे जे वऱ्हाड होते ते सुद्धा मात्र जे पाहुणे होते ते सुद्धा मात्र त्यांच्यापर्यंत त्यांना घ्यायला आलेत. वाजत गाजत घेऊन गेले. आणि मग मात्र लग्न मंडपामध्ये जे वरपक्षाकडचं जे वऱ्हाड होतं त्यांना घेऊन मात्र ते वाजत गाजत घेऊन आलेत. मांडवी वरिलेकडे बैसो घातले आणि खालीलीकडे वेर वऱ्हाडी बैसले. आणि मग मात्र काय, वर पक्षाकडचे जे वऱ्हाड होतं ते मात्र मंडपामध्ये वरच्या भागाला म्हणजे पुढे बसलं आणि त्यानंतर मागच्या खालच्या बाजूला मात्र व बाकीची इतर वऱ्हाड मात्र त्या ठिकाणी वऱ्हाडी बसले. आधी गोसाव्याशी चरणशाळण केले. मग मात्र काय, गोसाव्यांचं पाय धुतल्या गेले. चरणशाळण करणे म्हणजे पाय धुणे. तर अशा प्रकारचे पाय वगैरे धुतलेत. पाठी एरा वऱ्हाडियाशी तांबोळी दिली. आणि मग मात्र काय, सोबत त्यांना विडा दिला. बाकी इतर वऱ्हाडांना सुद्धा मात्र काय विडा दिला. गोसाव्या मर्दना दिधली येरांची अंगे उठली. आणि मग मात्र गोसाव्यांची मर्दना म्हणजे आंघोळ करणे, मालिश करणे हा जो प्रसंग आहे या संदर्भामध्ये मर्दना हा शब्द आपल्याला दिसतो. तर आणि येरांची अंगे उठली म्हणजे त्यांचीसुद्धा आंघोळ झाली. वरिलीकडे ताट गोसाव्यातेकडे. आणि मग मात्र वर पक्षाकडचे जे होते त्यांनी ताट कोणासाठी, गोसाव्यांसाठी केले. खालीलीकडे ठाये येराचे केले आणि खालच्या बाजूला इतरांसाठी मात्र जेवणाची व्यवस्था झाली.
गोसाव्याची आरोगण झाली. गोसाव्यांचं अशा प्रकारचं जेवण झालं. आरो आरोगण करणं म्हणजे जेवण करणं. तर गोसाव्याची आरोगण झाली, विडा ओळगविला, येरा तांबुळे दिधली. आणि मग मात्र अशा प्रकारे चक्रधरांना जेवण झालं आणि जेवण झाल्यानंतर मात्र त्यांना विडाही दिला. बाकी इतरांना मात्र तांबुळे दिली, तशाच प्रकारची विडे जी आहेत ती विडे मात्र बाकी इतरांना दिलीत. मग वऱ्हाड जाणवसया निघाले. आणि मग मात्र वऱ्हाड असं जाणवसा म्हणजे वऱ्हाडांना राहण्यासाठी जी काही व्यवस्था केली जाते, त्यांचं जे स्थळ असतं त्याला आपण जाणवसा आपण असं म्हणत असतो. तर जाणवस्यावरती मात्र सगळे बाकी जे वऱ्हाड होतं ते वऱ्हाड मात्र त्या ठिकाणी विश्रांतीसाठी निघाले. गोसावी अनुवर्जना चेनी मिसे नावेक बीजे केलेत. आणि मग मात्र लघुशंकेच्या अनुषंगाने मात्र काय तर थोड्या वेळासाठी गोसावी थांबलेत, वरिलीकडे बैसले आणि मग मात्र वराडा मुळा आले हां केले. मग तेथून पडू पहुडते स्थानाबीजी केले. आणि मग तेथूनच मात्र ते जिथे त्यांची झोपण्याची जाणवस्यावरती व्यवस्था केलेली होती तिथे ते जायला निघाले. येरी दिसी तेतुलिया वेळा जाणवस्या बीजे केलेत. आणि असं त्यांचं जे काही जितके दिवस ते वराडी त्या ठिकाणी होतं तितके दिवस मात्र जाणवस्यावरती जाणं, तिथे राहणं, वरिलीकडे बैसले आणि तिथे त्या वर पक्षांकडे जाऊन बसले. वराडा मुळा आले त्या सवे गोसावी बीजे केलेत. आणि मग मात्र दुसऱ्या दिवशी वराडा दुसऱ्या दिवशी जेव्हा वराड आलं त्यावेळेला मात्र गोसावी त्यांच्यासोबत पुन्हा आलेत. आदिले दिसाच्या परी अवघी क्रियापर्यंत स्वीकारली. दुसऱ्या दिवशीसुद्धा मात्र तशाच प्रकारचं आंघोळ वगैरे हे त्या सगळ्या ज्या गोष्टी अगोदरच्या दिवशी घडलेल्या होत्या त्याच गोष्टी मात्र तीच क्रिया दुसऱ्या दिवशीसुद्धा मात्र घडली. आणि ती सर्व संपूर्ण क्रिया जी आहे ती संपूर्ण क्रिया कोणी गोसावींनी जशीच्या तशी स्वीकारली. यापरी चारही दिस वराडीक झाले. अशा प्रकारचा तो लग्न विवाह प्रसंग जो आहे तो प्रसंग चार दिवस चालला. चौथा दिवशी काय झालं? चौथा दिवशी येर म्हणती एराचे मान्य. मग त्या वराडाला म्हणजे वधूपक्षाला वाटत होतं की हे वरपक्षाकडून आहेत आणि वरपक्षाला वाटत होतं की हे वधूपक्षांचे पाहुणे आहेत. त्यावेळेला मात्र काय अशा प्रकारची चर्चा त्यांच्यामध्ये होत होती. येर म्हणती येरांचे मान येर म्हणती येरांचे मान्य म्हणजे वरपक्षाकडचे म्हणायचे वधूपक्षांचे कडचे हे पाहुणे आहेत. आणि एर म्हणती म्हणजे वधूपक्षाकडचे म्हणती एरांचे मान्य म्हणजे काय वरपक्षाकडचे आहेत. ऐसेनी संभ्रमे एर एरी वस्त्रे वाहिली. आणि म्हणून दोघांनी मात्र काय केलं की लग्नप्रसंग आता शेवटच्या टप्प्यात आला तेव्हा मात्र त्यांना दोन्हीही पक्षांकडून मात्र वस्त्र दिली. वस्त्र दिल्यानंतर मात्र काय मग तेथून बीजे केले आणि मग मात्र तिथून निघून गेले. असे चार दिवस त्या वराडिकांमध्ये मात्र त्यांनी लग्नप्रसंग जो आहे तो लग्नप्रसंगाचा त्यांनी आनंद घेतला आणि आनंद घेऊन मात्र तिथून चार दिवसांनी मात्र तिथून ते निघून गेले. असा मात्र वृत्तांत जो आहे तो वृत्तांत आपल्याला या लीळेमध्ये बघायला मिळतो. म्हणजे एकंदरीत आपल्याला एक असं दिसतं की चक्रधर फक्त केवळ म्हणजे संन्यस्त वृत्तीने राहत असताना मात्र त्यांनी जीवनामध्ये किंवा संसाररूपी जीवनामध्ये जे काही अनेक जे काही प्र प्रसंग किंवा अनेक काही ज्या काही गोष्टी घडलेल्या आहेत त्या सर्वच गोष्टीमध्ये ते सामील झालेले आपल्याला दिसतात. आणि इतकंच नव्हे तर लोकांमध्ये अगदी मात्र मिळून मिसळून कुठल्याही प्रकारे आपण इतरांपेक्षा काही खूप वेगळे आहोत अशा असा भाव न दाखवता चार चार दिवस अगदी मात्र विवाहप्रसंगी मात्र त्या ठिकाणी ते थांबून लोकांच्या आनंदामध्ये मात्र काय सामील झालेले आपल्याला त्या ठिकाणी दिसतात. त्यानंतर पुढली जी लीळा आहे त्या लीळेमध्ये आपल्याला सिद्धरे सिद्ध म्हणणे. आता सिद्धरे सिद्ध म्हणणे म्हणजे भिक्षा मागत असताना सिद्धरे सिद्ध त्यांनी कसं म्हटलं आणि त्या प्रसंगातून मात्र नेमकं काय घडलं. गावी एकी घरी वऱ्हाड, गावी एका घरा एका गावामध्ये काय होतं, एका घरी वऱ्हाड होतं. त्यानंतर तेथं बीजे केले, तिथे गेलेत, मांडवी उभे राहिलेत आणि गेले. एका ठिकाणी लग्न प्रसंग होता, लग्न त्या घरी एक कार्यक्रम होता आणि त्या ठिकाणी काय झालं की ते मांडवामध्ये गेले आणि मांडवामध्ये उभे राहिलेत आणि राहिल्यानंतर काय म्हणाले, सिधुरे सिधू परिसिधाते कोणी देखेना. म्हणजेच काय, एक सिद्ध पुरुष तुमच्याकडे आलेला आहे, परंतु मात्र या सिद्ध पुरुषाकडे मात्र कोणीही बघत नाही. तव मांडवी होती तेही म्हणतले, जे मांडवामध्ये बसलेले होते ते म्हणाले, हे नाही आम्ही देखत असो, देखत असा तरी का बैसानं म्हणा. म्हणजेच घराचे जे मालक आहेत ते मात्र आम्ही नाहीत, आम्ही वेगळे आहोत, आम्हीच बघत आहोत. तर त्यावेळेला मात्र काय तुम्ही बघत आहात, पण मात्र मला बससुद्धा तुम्ही म्हणत नाही. पुढे ते सर्वज्ञ म्हणतले, सिधुरे सिधू परिसिधाते कवणी देखेना तथा ओळखेना. आणि मग मात्र काय, पुन्हा एक सिद्ध पुरुष तुमच्याकडे आलेला आहे, परंतु मात्र याला कोणी बस म्हणत नाही किंवा कोणी त्याच्याकडे बघत नाही किंवा त्याला कोणी ओळखत पण नाही, असं मात्र ते म्हणाले. तव घरीचा अधिष्ठाता बाहेर आला आणि इतक्यामध्ये काय झालं की घराचा मालक जो आहे त्या तो मालक मात्र आतमधून बाहेर आला आणि बाहेर आल्यानंतर त्याने म्हणतले, येई जाऊजी येई जाऊजी, आणि म्हणून ते गोसाव्यांना मला या या, आणि म्हणूनही बैसो घातले आणि म्हणून त्यांना बसायला पाठ दिला, त्यांना आसन दिलं, मर्दना मादनी झाली आणि अशा प्रकारचं मात्र त्यांची आंघोळ वगैरे झाली, आरोगणा झाली, जेवण झालं आणि मग बीजे केले आणि मग मात्र तिथून निघून गेले. म्हणजे एखाद्या घरी गेल्यानंतर मात्र त्या लोकांसोबत मात्र ओळख जरी नसेल तरीसुद्धा मात्र काय त्यांच्याकडे जाऊन त्यांच्याशी आस्थेने मात्र त्यांच्या प पर्यंत जाणे, तिथे राहणे आणि इतकंच नव्हे तर त्यांच्याकडून अगदी मात्र जे काही प्रेमळ अशा वातावरणामध्ये त्या सगळ्या गोष्टी स्वीकारणे, या सगळ्या गोष्टी ज्या आहेत त्या सगळ्या गोष्टी या लीळेमध्ये बघायला मिळतात. उकरडा पहडू, उकरड्यावरती कशा प्रकारची झोप त्यांनी स्वीकारली आणि नेमकं काय झालं त्याचासुद्धा वृत्तांत मात्र या लीळेमध्ये आपल्याला बघायला मिळतो. काय आहेत, गावी एकी गोसावी अशी उकरडी पहडू. एक दिवस काय झालं की एका गावामध्ये गोसावी एका उकिरड्यावरती झोपले. आता झोपल्यानंतर मात्र त्यांनी झोप स्वीकारली. उदयाशीची बाईला राख घातली आणि दुसऱ्या दिवशी पाहते तर सकाळी आपण पाहतो आहे की सकाळी उठल्यानंतर चुलीतली राख वगैरे काढून मात्र उकिरड्यावर नेऊन टाकणे, केरकचरा नेऊन टाकणे असं मात्र चालत असतं. ग्रामीण भागामध्ये आपल्याला हे सगळं बघायला मिळतं. गावी एक एक गोसाव्याची उकिरडी पहाडू आणि एक दिवस मात्र काय एका उकिरड्यावरती गोसावी झोपले असताना सकाळीच एका बाईने राख जी आहे ती राख मात्र कुठे त्या उकिरड्यावरती नेऊन टाकली. ए जव जव राख सोहमी लागे तव तव हे घराघरा घोरे. आणि मग मात्र काय तर ती राख टाकल्यानंतर मात्र गोसावी पहिलेच उकिरड्यावरती झोपलेले होते आणि हिवाळ्याचे दिवस ते असावेत कदाचित, आणि म्हणून मात्र काय की सोहमी लागे म्हणजे राख मात्र काय खूप गरम नव्हती, पण मात्र थोडासा गरमावट तिच्यामध्ये होता आणि तो गर त्या गरमावटीमुळे मात्र ती राख जी आहे ती राख गोसाव्यावरतीच टाकल्या गेल्यासारखी झाली. आणि मग मात्र त्या राखेमुळे मात्र ती जी गरमपणा होता त्या गरमपणामुळे मात्र गोसाव्यांना चांगली झोप आली आणि ते घरघर घोरायला लागलेत. आता केवळ फक्त राखच टाकली नाही तर मग पुढे काय झालं की राखे पाठी, राखेच्या मागेच राखे राख टाकल्यानंतर चिपाडे शेण घालिता समय आंग झाडूनी बीजे केली. आणि मग लोकांनी मात्र इतकंच नव्हे तर जसं त्या बाईने राख आणून टाकली तशाच प्रकारे मात्र घरी असणारे गुराढोरांचं शेण होतं, चिपाडे होते, ते झाडझूड करून एका टोपल्यामध्ये भरले आणि ते आणून मात्र काय त्या उकिरड्यावरती टाकले. जसे टाकले तसेच मात्र ते कोणाच्या अंगावरती पडले? गोसाव्यांच्या. कारण की गोसावी कुठे झोपलेले होते? त्या उकिरड्यावरती. आणि त्या उकिरड्यावरती झोपले असताना मात्र त्यांच्या अंगावरती हे शेण माती वगैरेची हे सगळे चिपाडे पडलेत, तसेच ते मात्र आपलं अंग झाडून उठून उभे राहिलेत. ते माणूसे दि देखिले आणि ते मात्र पाहते तर ते कोणी बघितलं? माणसांनी बघितलं. माणसांनी बघितल्यानंतर मात्र काय मग लोके म्हणतले आणि लोक म्हणू लागलेत. लोकांना असं वाटलं की त्या मा उकिरड्यातूनच माणूस निघाला की काय, आणि म्हणून मात्र काय लोक म्हणू लागलेत, अरे उकरडा व्याला माणूस झाले. अरे काय झालं, उकिरड्याची प्रसूती झाली आणि त्याच्यातून माणूस जन्माला आला. आता असं जर झालं, असं कधी होत असते का? म्हणून मात्र हे गावा अरिष्ट झाले, आता शांती करा. आता मात्र नक्कीच अशा प्रकारे उकिरड्यातून माणूस जन्माला येणं हे मात्र काही बरोबर नाही आहेत. आणि हे चिन्ह बरोबर नसल्यामुळे मात्र आता काय होऊ शकतं की आपल्या गावावरती कुठलं तरी अरिष्ट आल्याशिवाय राहणार नाही. आणि हे अरिष्ट जर आता दूर करायचं असेल तर काय करावं लागेल, तर आपल्याला शांतीपूजा करावी लागेल. अशा प्रकारचं मात्र लोक बोलू लागलेत. मग काय झालं की शांतपूजेच्या निमित्ताने मात्र खीच पुरिया रंधन केले, म्हणजे खिरीपुरीचं जेवण केलं. उकिरडा मांडो घातला आणि त्या उकिरड्यावरती मात्र काय चांगला पद्धतशीर मस्त मांडो घातला. आणि मांडव घातल्यानंतर जोगिया देशांतरिया वाढिले आणि मात्र गावोगावीचे जे जोगी होते त्यांनासुद्धा बोलावून मात्र त्यांनासुद्धा वाढून दिले. जोगी पात्रे भरून जाता गोसाविया भेटले आणि मात्र जे जोगी तिथं त्या ठिकाणी जेवण करण्यासाठी आलेले होते त्यांनी त्यांना जे पत्रावळी भरून मात्र सगळे दिलेलं होतं ते जात असताना त्यांची भेट कोणासोबत झाली? गोसाव्यांसोबत. जोगी म्हणतले, देव हो जा उकरडाव्याला गावी अरिष्ट झाले ते गावीचा शांतिक केले. काय सांगितलं की देव हो तुम्ही पण जा, कारण काय झालेलं आहे त्या गावामध्ये उकिरड्याला उकिरडा प्रसवला आणि तिथून काय तो माणूस जन्माला आला, त्याला मात्र त्या गावावरती अरिष्ट झालं आणि म्हणून मात्र त्यांनी त्या लोकांनी त्या गावातल्या लोकांनी शांती केली. शांतीपूजा केल्यानंतर मात्र तुम्ही जा, आम्हाला जसं जेवण मिळालं तेथं तुम्हा जेवण होईल, तुम्हालासुद्धा मात्र काय मिळणार, जेवण मिळाल्याशिवाय राहणार नाही.
गोसावी तिथं पातळी घालून आरोग्य केली आणि मग मात्र गोसावी तिथे गेले, त्यांनी सोबत नाही आणली तर मात्र तिथेच मात्र पातळी घालून त्यांनी जेवण केलं, मग बीजे केले आणि मग मात्र तिथून निघून गेलेत. म्हणजे एकंदरीत आपल्याला एक असंही दिसतं की या लीळेच्या माध्यमातून की त्या तत्कालीन काळामध्ये लोकांच्या ठिकाणी जे अंधश्रद्धा होती ती अंधश्रद्धेच्या अनुषंगाने सुद्धा मात्र लोक कशा पद्धतीने कार्य करत होते किंवा कशा प्रकारचं मात्र ते त्या सगळ्या गोष्टीतला जो तात्पर्य आहे किंवा अर्थ आहे ते काढण्याचा प्रयत्न करत होते आणि तशा प्रकारचं राहणीमान लोकांचं कसं होतं, या सगळ्या गोष्टी ज्या आहेत या सर्व गोष्टीची जाणीव मात्र आपल्याला या ठिकाणी होताना आपल्याला दिसते. प्रत्यक्षात गोसावी ते सगळं पाहून आलेले आहेत की नेमकं काय झालं आणि काय नाही झालं आणि म्हणून मात्र असं असताना तरीसुद्धा मात्र काय गावातल्या लोकांनी जे कार्य केलं त्या कार्यामध्ये ते सामील होऊन मात्र तिथेसुद्धा ते जेवण करून मात्र पुढे निघून गेले. भवोद्ग्रही उभया जयो अशा प्रकारचं एक छोटासा प्रसंग असलेली एक आठवण जी आहे ती माहीमभटांनी या ठिकाणी रेखांकित केलेली आहे. आता बघा काय झालं. गावी एकी संन्याशी दोघी उघाणी करू आदरिली. काय झालं, एक संन्याशी एका गावामध्ये संन्याशी होता आणि दोन्ही उघाणी म्हणजे दोघांमध्ये काय वादविवाद चर्चा घडवून आणणे. आता गावी एकी संन्याशी दोघी उघाणी करू आदरली आणि गोसावी ती सभा केली. दोन संन्याशी, त्या दोन संन्याशींनी दोघांमध्ये अशा प्रकारची वादविवाद चर्चा जी आहे ती सुरू केली आणि त्या चर्चेचे अध्यक्ष जे होते, सभाध्यक्ष जे होते ते गोसावी होते. जयाचे स्थळ निराधार होय ते ते गोसावी अवलोकती. तो हे सगळं करत असताना मात्र जो मात्र मागे पडायचा, त्या ज्याचं ज्ञान कमी पडायचं, त्याचं त्याचं अवलोकन केल्यानंतर मात्र काय व्हायचं की त्याच्याकडे बघितल्यानंतर मात्र तो पुन्हा त्याला त्याला बळकटी द्यायची, त्याचं अवलोकन करायचे. तेव्हा येराचे स्थळ निराधार होय आणि मग मात्र काय तर दुसऱ्याचं स्थळ पुन्हा निराधार होऊन जायचं. असं होत असताना त्याकडे अवलोकिती आणि मग त्याच्याकडे मात्र त्याचं अवलोकन करायचे आणि ते अपूर्व स्फुरे, ज्याचं ज्याचं ते अवलोकन करत होते त्याला त्याला मात्र पुन्हा मात्र ज्ञानाचं स्फुरण येत होतं आणि तो बोलायला लागत होता. असं करत असताना मात्र काय दोघांचाही अशा प्रकारे दोघांनाही अशा प्रकारचं अवलोकन करत त्यांना ज्ञानशक्तीचा संचार त्यांच्यामध्ये करून त्यांनी अशा जी त्या ठिकाणी वादविवाद स्पर्धा जी होती, ती जी चर्चा होती ती चर्चा त्यांनी घडवून आणली आणि अशा प्रकारे यापरी दोघाही जैत दिधले आणि दोघांनाही विजय त्या ठिकाणी त्यांनी दिला. म्हणजे तुम्ही दोघेही मात्र कमी नाहीत. म्हणजे अशा प्रकारची न्यूनगंडाची भावना जी आहे की मी याच्यापेक्षा कमी आहे किंवा त्याच्यापेक्षा हा कमी आहे, अशा प्रकारची भावना त्या ठिकाणी निर्माण न करता दोघांनाही त्या ठिकाणी विजय देत मात्र दोघांनाही दोघांच्या ठिकाणी असणारं जे ज्ञान आहे ते ज्ञान अपूर्व आहे असं मात्र कुठेतरी मात्र त्यांच्या ठिकाणी एक भावना विचार निर्माण करून मात्र ती वादविवाद स्पर्धा जी आहे ती त्या ठिकाणी समाप्त झाली. त्यानंतर काय झालं बघा, पराजित मठ मठ प्रतिष्ठा ही जी लीळा आहेत या आठवणीच्या अनुषंगाने मात्र काय झालेलं असतं.
तर एक गावी एकी संन्यासी दिग्विजय करीत आला. एक संन्यासी गावामध्ये आला आणि तो संन्यासी असा होता की माझ्यासारखा त विचारवंत, माझ्यासारखा ज्ञानी, माझ्यासारखा तत्वज्ञ कोणीच नाही आणि मला कोणी हरवूसुद्धा शकत नाही, अशा प्रकारची त्याची भावना होती, अशा प्रकारचा त्याचा विचार होता. आणि मग त्यातूनच मात्र नेमका त्या संन्याशाला काय झाला होता, अहंकार पण झालेला होता. आणि गावी एकी संन्यासी दिग्विजय करीत आला, मला कोणीच या ठिकाणी या या पंचकृषीमध्ये कोणी हरवू शकत नाही. गावीची या संन्यासी या उघाणी केली आणि म्हणून जबरदस्तीने गावातील जे संन्यासी होते त्या संन्याशीसोबत मात्र त्यांनी वादविवाद घडून आणायचा. गावीच्यांनी संन्यासी हरविले आणि असं करून मात्र गावातील जे संन्यासी होते त्या संन्याशांना मात्र त्यांनी हरवलं. आता हरवल्यामुळे काय नेमकं झालं की गावातल्या संन्यासाजवळ जे काही होतं, म्हणजे त्याचं मठ असेल, त्याच्याकडे काही पुस्तक भांडार होते, ते सर्व जे आहेत म्हणजे त्याचे मठापत्य पुस्तक भांडार त्याशी झाले, मळा वाडू वृत्ती हे अवघे त्याशी झाले. म्हणजेच मग गावीच्यांनी संन्यासी गोसावी ते विनविले. आणि मग मात्र काय का त्याचं संपूर्ण संपत्ती जी होती, त्याचा जो मठ असेल, त्याचा पुस्तक भांडार असेल, त्याचा मळा असेल, ते सर्व त्याची वृत्ती असेल, ह्या सगळ्या गोष्टी ज्या आहेत ह्या सगळ्या गोष्टी अवघ्या कोणाचं झालं का जो बाहेरून आलेला संन्यासी होता त्याचं झालं. तो त्या आणि गावातला संन्यासी मात्र हे सगळं तो हरून गेला. आणि मात्र हरल्यानंतर मग गावातला संन्यासी या गौस गोसाव्यांकडे गेला आणि गेल्यानंतर मात्र काय त्यांना विनवणी करू लागला, जी जी काय झालं, मठापत्य गेले, पुस्तक भांडार गेले, असे दुःख करीतच सांगितले. आणि अशा प्रकारचं दुःख व्यक्त करत मात्र गावातल्या संन्याशाने कुणाला तर त्या चक्रधरांना ह्या सगळ्या गोष्टी सांगितल्या. आता सांगितल्यानंतर काय, मग गोसावी दोघाही उघाणी लावली. मग गोसाव्यांनी पुन्हा दोघांमध्ये वादविवाद घडून आणला. पुढं ती गोसा गावीची संन्यासी ते येरे निरुत्तर केले सर्वज्ञ म्हणतले. आणि मग मात्र पुन्हा त्याने गावातल्या संन्यासाला अशा प्रकारचं निरुत्तर केलं. निरुत्तर केल्यानंतर मात्र सर्वज्ञ त्या गावातल्या संन्यासाला म्हणाले, काय म्हणाले, ऐसे हे म्हणत असते की अरे ते तुला जे म्हणत आहेत ना त्याचा अर्थ असा आहे, ते तुला असं विचारून राहिलेले आहेत. इतुलेने ते अशी अपूर्व स्फुरे, आणि इतकं असं काही म्हटलं की त्याला अपूर्व ज्ञानाची मात्र त्याला प्राप्ती होत असे. आणि पुढे ती तीही निरुत्तर केले. आणि अशा प्रकारे गावातल्या संन्याशाने कुणाला त्या बाहेरून आलेल्या जो अहंकारी अशा प्रकारचा जो संन्यासी होता का मला कोणीच हरवू शकत नाही असं म्हणणाऱ्या संन्याशाला त्याने हरवलं, निरुत्तर केलं. आता निरुत्तर केल्यानंतर काय, मग सर्वज्ञ म्हटले, काय म्हणाले, ऐसे हे म्हणत असते की, असं मात्र म्हणतात, अप इतुलेने त्यासी अपूर्व स्फुरे ऐसेने गावीचा संन्यासी येरू चिंतला. आणि असं म्हणता म्हणता गावातल्या संन्याशाला मात्र त्या ठिकाणी विजय प्राप्त करून दिला. मग त्याचे मठापत्य पुस्तक भांडार त्याचे त्यासी झाले. आणि मग मात्र तो जे काही त्या संन्याशाकडे ते सगळं आपलं मठाधिपत्य म्हणा किंवा पुस्तक भांडार म्हणा ह्या सगळ्या वस्तू ज्या काही तो हरलेला होता ते त्याला पुन्हा परत मिळालं. आणि पुन्हा परत मिळाल्यानंतर काय तर मग त्याचे मठापत्य पुस्तक भांडार त्याचे तयासी झाले. मग तेही संन्याशी गोसाव्याती आपला ओटा संपादिला, गोसाव्यासी आरोगण देते. आणि मग मात्र अशा प्रकारे मग त्या संन्याशाने मात्र काय तर बसण्यासाठी एक ओटा, एक स्थळ त्यांना गोसाव्यांना दिलं. तिथं मात्र गोसाव्यांचं जेवण झालं. गोसाव्या बीजे करू नये देती. आणि मग मात्र तो गावीचा संन्याशी मात्र काही त्या गोसाव्यांना जाऊ देत नव्हता. कारण काय तर त्याला वाटत होतं की चक्रधर माझ्याजवळ राहिले तर मात्र मला कोणी हरवू शकणार नाही असं त्याला वाटत होतं. आणि म्हणून त्या लालसेपोटी म्हणा गोसाव्यांना तो जाऊ देत नव्हता. मग गोसावी त्याशी भांडूनी बीजे केले तथा रुसवणी. आणि मग मात्र अशा प्रकारे कुठेतरी त्याच्यासोबत मात्र बळजबरीने तिथे न थांबता तिथून ते निघून गेले. त्याच्यासाठी थोडं भांडणसुद्धा त्या त्यांना गावाच्या गोसाव्यासोबत करावं लागलं असं आपल्याला या ठिकाणी दिसतं. म्हणजे एकंदरीत आपल्याला एक असं दिसते की त्या गा संन्याशी जो आहे, म्हणजे एखादा दुर्बळ माणूस जर असेल तर त्या दुर्बळ माणसाला मात्र कुठेतरी मदत करायची आणि मदत करून त्याच्यामध्ये जो आत्मविश्वास आहे तो आत्मविश्वास भरायचा आणि त्याला मात्र पुन्हा जीवन जगण्यामध्ये एक बळ प्राप्त करून द्यायचं, अशा प्रकारची वृत्ती, अशा प्रकारची भावना चक्रधरांची आपल्याला या ठिकाणी दिसते. आणि म्हणून एकांकामध्ये हे भ्रमण करत असताना हे सर्व घटनाप्रसंग जे आहे हे घटनाप्रसंग माई भटाने अगदी मात्र लक्ष्मींद्र भटासोबत फिरून आणि इतकंच नव्हे तर गावोगावी फिरून ह्या आठवणी संकलित करत मात्र एकांकातील जे घटनाप्रसंग आहे ते घटनाप्रसंग आपल्याला लीळाचरित्र एकांकाच्या अनुषंगाने आपल्यासमोर ठेवलेत. आणि त्यामुळेच आपल्याला एकांकामध्ये चक्रधरांच्या जीवनामध्ये जे जे घटनाप्रसंग आपल्याला घडले ते आज आपल्याला आपण अभ्यासतो आहोत. आणि इतकंच नव्हे तर आपल्याला त्या त्या तत्कालीन परिस्थिती कशी होती, त्यात तत्कालीन काळामधले लोक कशा प्रकारचे विचार करायचे याचीही जाणीव मात्र आपल्याला या आठवणींच्या माध्यमातून होते. आणि अगदी बाराव्या शतकामध्ये असणारा यादव काळ जो आहे तो यादवकालीन भाषाशैली जी आहे त्याचा नमुनाही आपल्याला या ग्रंथाच्या अनुषंगाने आपल्याला अभ्यासाला मिळतो. अशा प्रकारे आपल्या या ज्या पाच सहा लीळा आपण आता बघितलेल्या आहेत त्यामधले जे घटनाप्रसंग आपण बघितले आहेत ते अतिशय महत्त्वपूर्ण आहेत आणि आपल्या अभ्यासक्रमाच्या अनुषंगाने म्हणा किंवा त्यामध्ये असणारे संदर्भासह स्पष्टीकरणाच्या अनुषंगाने म्हणा फार महत्त्वाचा महत्त्वाच्या अशा ह्या लीळा आहेत. तेव्हा आपण अवश्य त्या पुन्हा नीटपणे वाचून त्या समजून घ्या घ्याल असं मला वाटतं. आणि इतकंच नाही तर तर काय तर तुम्ही ते वाचून समजून घेऊन तुम्हाला काही अडचण त्याच्यामध्ये आली असल्या तर तुम्हाला या व्हिडिओच्या माध्यमातून पुन्हा त्यातला आशय जो आहे तो अधिक चांगल्या पद्धतीने समजून घेता येऊ शकतो. तेव्हा आपण इथेच थांबूया. पुढच्या तासाला मात्र पुढील काही लियांसोबत पुन्हा भेटूया. तेव्हा इथेच थांबू. धन्यवाद.